नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो तर या ठिकाणी डॉक्टर विश्वनाथ कराड सर आहेत. विशेष म्हणजे शांतीचा संदेश देणारे आणि विशेष आता त्यांना नुकतीच डिलीट ही पदवी मिळाली आहे. त्यांचं पहिलं देशोन्नतीच्या माध्यमातून अभिनंदन सर. मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे तुम्हाला, आताची जी नवीन पिढी आहे या पिढीसाठी तुमचा काय संदेश असेल? आताची जी लहान मुलं आहेत त्यांचं आताचं जे शिक्षण आहे, महागडं शिक्षण वगैरे, पण याच्यामध्ये कुठेही अ, अध्यात्म दिसत नाही, काय म्हणायचं तुम्हाला?
पहिलं खरं म्हणजे आपण जे स्टेटमेंट केलं आता, माझी अशी विनंती आहे तुम्हाला की एवढं जरी कळलं की आपल्या आईला आणि वडिलाला विसरू नका. आईवडिलांचं ध्यान करून त्यांच्या अंगचं जे असेल त्यांना नमस्कार करा. याच्यामध्ये नम्रता, लीनता आणि अभ्यास आणि घराण्याची परंपरा आणि जे काही असेल तर ते पुढे नेण्याकरता आपण कार्य करणं, आपण नोकरी लागावी, मोठं व्हावं वगैरे ह्या गोष्टी येतातच निश्चितपणे, परंतु बेसिकली अध्यात्म म्हणजे अंधश्रद्धा हे पहिल्यांदा आपण समजून घेऊया. धर्म कोणताही असो, घराणं कोणतंही असो, प्रत्येकाचं एक श्रद्धास्थान असतं आणि जे श्रद्धास्थान जे असतं तर श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेंद्रिय असं म्हटलंय. याचा अर्थ काय? संस्कृत सोडा, भाषाही सोडा, पण तुमच्या जीवनामध्ये कुठेतरी श्रद्धा ठेवावी. मग ती आपल्या आईवर, वडिलांच्यावर, चांगल्या व्यक्तीवर, गुरु, एखादा गुरु जे असेल त्यांच्यावर, याला श्रद्धा शब्द म्हटलंय. त्याला अंधश्रद्धा म्हटलं की मग त्याच्याबद्दल चर्चा होऊ शकते की याचा अर्थ काय होतो. पण त्याने असं म्हणलं की ज्या माणसाने एखाद्या दगडावर जरी श्रद्धा ठेवली तर त्या दगडात देवत्व येईल की नाही माहिती, पण तुमच्यामध्ये देवत्व येऊ शकतं. देव म्हणजे सद्गुण, सद्गुणांची पूजा हीच ईश्वर पूजा, हेच अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे कुठल्या तरी जाती धर्माचं नाही, प्रत्येक धर्म वगैरे कोणी मॅन मेड आहे नसरो, हे कुठले तरी मोठी माणसं झाली. मी मगाशी बाबासाहेब आंबेडकरांचं जेव्हा म्हणालो की मी परवा जाताना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या रूममध्ये बसून बॅरिस्टरची पदवी मिळवण्याकरता अभ्यास केला, तिथे जाऊन त्या भूमीला मी जेव्हा नमस्कार केला तर मला असं जाणवत होतं काही वेगळेपणा. कारण का असं वाटलं की आता मी समजा ज्या मागास वर्गातून समाजातून आलो, तर समजा बाबासाहेब आंबेडकर झाले नसते किंवा त्यांनी जर मार्ग दाखवला नसता तर आज एवढा समाजामध्ये जे लोक अधिकारी झाले, मंत्री झाले, कोणी झाले, तर हे घडलं असतं का? मग एक समाजामधलं इतकं सुंदर आणि आठ किती चौदा का चोवीस पदव्या आणि किती विद्वान भारतीय घटनेबद्दल आता आपल्याकडे बाकीचं बोललं जातं, नको तो गोष्टी मी बोलू इच्छित नाही, पण त्यांच्यातली ती विद्वत्ता, त्यांचं जे वैभव आहे, जे समाजाच्या उत्कर्षाकरता, समाज कल्याणासाठी, विश्व कल्याणासाठी, मानव कल्याणासाठी आहे, हेच अध्यात्म आहे. अध्यात्म याचा अर्थ कुठे जाऊन टाळकुट्यांचं कुठं बसायचं असं म्हणतो आपण, टिंगल करतो, पण अध्यात्माचा अर्थ समजून घ्यावा.
अध्यात्म हे स्वतः करताय, घरा करताय. आपल्या घराण्याची परंपरा गरिबी असेल, श्रीमंती असेल, पण मोठ्या श्रीमंतीमध्ये सोन्याचा ढीग लावल्याने तिथून सुख मिळत नाही.
पण मला हे म्हणायचं सर की आता मुलांना शिक्षण शिक्षणामध्ये कुठेही ग्रंथवाचन, ज्ञानेश्वरी किंवा याचं कुठे पाठ्यपुस्तकामध्ये
पण ज्ञानेश्वरी शब्द म्हणतो बाबासाहेबांची घटना तर वाच, बाबासाहेबांचं चरित्र वाच ना बाबा, बाबासाहेबांनी एवढ्या पदव्या मिळवल्या कशा, मोठे झाले कसे, हे वाच, हेच अध्यात्म आहे.
बरोबर नाही. आता पुढच्या पिढीला सर, तुमच्या आता ही जी पिढी आहे तुमची, हां
तुमचं जर समज आहे असा आहे की अध्यात्मशास्त्रामध्ये अनेक प्रकारची शेकडो, आता मी तर लाख दोन लाख दहा लाख विद्यार्थी माझ्याकडून गेले असतील. <coughs> याच्यामध्ये तुम्हाला जे असं वाटतं ही शंका पहिल्यांदा, संशय आत्मा विनश्यती, संशय ठेवायचा नाही, अभ्यास करूया. बाबासाहेबांनी काय सांगितलं, शिका आणि मोठे व्हा. शिक्षण हाच विषय बोलला, मग शिक्षणात अध्यात्म आहे का नाही, तर खरं म्हणजे मनापासून आनंदाने समाधानाने तुम्ही समजा क्लार्क झाला किंवा प्रोफेसर झाला, इंजिनियर झाला, डॉक्टर झाला किंवा अजून अधिकारी झाला आणि मंत्री झाला, पण कुठलं तरी पद मिळाल्यानंतर सुद्धा तुम्ही जर दारू प्यायला सुरुवात केली, तुम्ही जर व्याभिचार करायला सुरुवात केली, तुम्ही लुटायचं करायला लागलं, कारण काय एक म्हण आहे अशी, no nation is built up by the vagabonds or the brutes on the streets, it is to be built by the so called educated class like you and me. पण देशाचं वाटोळं झालं, घराचं वाटोळं झालं, तर जबाबदारी तुमचीच आहे.
अगदी बरोबर आहे. पण मला हे हे प्रश्न
तर हा गैरसमज जो आहे अध्यात्मशास्त्राबद्दलचा तो आपण पहिला बाजूला ठेवू. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मगाशी म्हटलं मी तुम्हाला, पाषाण देव पाषाण पायरी पूजावरी पाय एकावरी पाय ठेवी. खाण एकच आहे, शेत एकच आहे, दगड काढला, त्याची मूर्ती केली सुंदर आणि त्याचंच पायरी केली, पायरीवर उभं राहतो आणि त्या दुसऱ्याची पूजा करतो. कोणी म्हणून काय बावळट आहे मनुष्य. प्रश्न असा आहे की तुमच्या श्रद्धेचा विषय आहे, तुमच्या विश्वासाचा विषय. आता प्रत्येक धर्मामध्ये प्रार्थना वेगळ्या, विचार वेगळे, पण अंतिम स, स प्रवास एकच आहे ना. तेव्हा विद्वान माणसं आणि ज्ञानी माणसं असा दोन शब्द आहेत. पण विद्वान ज्ञानी आहे पण शहाणा नाही. तसं आपण सगळे ज्या परिस्थितीत आलो त्यातून फक्त तुम्ही ज्याच्यामुळं तुमच्या जीवनामध्ये त्रास होणार नाही, ज्याला डिसऑर्डर असा शब्द आहे आमच्या ह्याच्यामध्ये, की विकृती निर्माण होय, विकृती, विकार आणि विकल्प हे आपल्यात निर्माण होऊ नये, आपल्या घरात निर्माण होऊ नये, तसं तुम्ही दुसऱ्याच्या घरात असा विकल्प निर्माण करू नये, हेच पुण्य आहे. पुण्य पापाच्या कल्पनासुद्धा बाबासाहेबापासून सर्वांनी हे मान्य केलं. सत्य म्हणजे पंचशील बाबासाहेबांचं जे बोलतो तुम्ही समजून तर घ्या की पंचशील हा जो विषय आहे तो इतका जसं पसायदान आहे माऊलीचं तसं मला पंचशील वाटतं माझ्या पद्धतीने. तेव्हा या सर्व गोष्टीबद्दलचा सर्वात महत्त्वाचा गैरसमज आहे की अध्यात्म म्हणजे अंधश्रद्धा. अध्यात्माचा अर्थ तर करून घ्या, अध्यात्माचं स्वरूप तर करून घ्या. तुम्ही अभ्यास करणं हेच अध्यात्म आहे निष्ठेने.
पण आता स्वामी विवेकानंद यांचे विचार अतिशय चांगले आहेत जे तुमच्या पिढीपर्यंत माहीत आहेत, पण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे समाजाने?
मला असं वाटतं बरं का की पुन्हा शब्द वापरतो धर्म, स्वधर्म, स्वत्व आणि स्वाभिमान, तीन शब्द आहेत. तर तुम्हाला स्वाभिमान असावा, गर्व नसावा. स्वत्व म्हणजे निर्धार म्हणतो आपण त्याला, ते कळावं. आणि स्वधर्म, माझं कर्तव्य काय, धर्म म्हणजे कर्तव्य. एवढे तीन शब्दांचा अर्थ आपल्याला कळला आणि आपण प्रामाणिकपणे आपल्या घराण्याचं परंपरा असेल, रीत असेल, आईचं जे काही जीवन असेल, बहिणीचं असेल, भावाचं असेल आणि पित्याचं असेल, तेवढं पाळून समृद्ध व्हावं आणि दुसऱ्याला कुठल्याही प्रकारे समाजामध्ये विकृती निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. तुम्ही खूप मोठे विचारवंत असाल तर अजून याच्यापेक्षा उंचीवर जाऊ शकता. आणि हे जे आदर्श आहेत, पहिल्यांदा छत्रपती शिवराय असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, गांधी असतील, बुद्ध असतील, यांचं वाचन तर करा, समजून तर घ्या. त्यांनी मार्ग दाखवला आहे. बाबासाहेब आंबेडकरांना किंवा तथागत गौतम बुद्धांना प्रश्न विचारला होता की जगात देव आहे का? काय उत्तर दिलं? म्हणले मला माहीत नाही. जगात देव नाही का? मला माहीत नाही. हे उत्तर आहे बुद्धाचं. तथागत गौतम बुद्धाच्या मुखातून बाहेर पडलेला हा शब्द किती उंचीचा आहे, किती विचारी आहे. तर मला असं वाटतं बरं का की याचं थोडंसं चिंतन झालं तर उंची वेगळ्या स्तरावर जाईल. गैरसमज झाले एकमेकांच्याबद्दल, द्वेष, मत्सर हे जे आहेत आणि स्वार्थ, आणि मग अहंभाव झाला, कोणी मीच मी श्रेष्ठ, मीच केलं, मीच केलं, अशी भाषा आपल्या जीवनात येऊ नये अशी माझी प्रार्थना आहे.
अतिशय सुंदर विश्वनाथ कराड सरांनी आज खूप चांगला संदेश या ठिकाणी दिला आहे की येणाऱ्या पिढीने कशा पद्धतीने वागायला पाहिजे, स्वामी विवेकानंदांचे विचार आत्मसात करायला पाहिजे आणि त्याचबरोबर आज सरांना डिलीट पद पदवी हे मिळाल्यामुळे देशोन्नतीच्या माध्यमातून खरंच त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. Thank you sir, आमच्या चर्चा सत्रामध्ये आला. धन्यवाद.
धन्यवाद.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.